भारतीय जनता पार्टीचे नूतन जिल्हाध्यक्ष कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे निवडीनंतर शुक्रवारी सातारा जिल्ह्यात आगमन झाले. शिरवळ येथे त्यांचे भाजपकडून जोरदार स्वागत करण्यात आले. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजीही करण्यात आली.
खरं तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष हा जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन काम करण्याच्या बाबतीमध्ये नेहमी सक्रिय असतो. भारतीय जनता पार्टीचे आत्तापर्यंत जे जिल्हा अध्यक्ष झालेले आहेत, आदरणीय भरत नाना असतील, विक्रमजी पावसकर साहेब असतील, धैर्यशील दादा असतील, आमदार जयकुमार गोरे साहेब त्या काळामध्ये असतील, सगळ्या लोकांनी पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका आजपर्यंत ठेवलेली आहे. खरं तर जिल्हा अध्यक्ष पदासाठी मी इच्छुक नव्हतो. मी सुद्धा काही लोकांच्या नावाची शिफारस केली होती की यांना आपण जिल्हा अध्यक्ष केलं तर बरं होईल, आणि त्यामुळं धैर्यशील दादा आपल्या देखील मनामध्ये वेगळं काही यायला नको, पण शेवटी पक्षांनी जी जबाबदारी दिली ती जबाबदारी भारतीय जनता पक्षामध्ये पार पाडावी लागते आणि त्यामुळं पक्षाने मला जबाबदारी दिली सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन, कोणाच्याही भावना न दुखवता प्रामाणिकपणे पक्षवाढीसाठी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचा मानस आम्ही केलेला आहे.